श्री क्षेत्र डव्हा येथील डॉक्टर विठ्ठलराव जोगदंड विद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून नाट्य, वक्तृत्व सोबतच सांस्कृतिक नृत्य कलाविष्कार सादर. मालेगाव येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र डव्हा येथील डॉक्टर विठ्ठलराव जोगदंड विद्यालयामध्ये समाजभूषण विठ्ठलराव जोगदंड स्मृतिदिन, विद्यालयाचा 26वा वर्धापन दिन व वार्षिक स्नेहसंमेलन अशा त्रिवेणी संगम या कार्यक्रमातून विविध सामाजिक, सांस्कृतिक व राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित नाट्य परिसंवाद, वक्तृत्व स्पर्धा, शालेय क्रीडा स्पर्धा, विविध सुप्त गुण विकासात्मक कार्यक्रमाची मेजवानी या त्रिवेणी संगमातून कार्यक्रमातून देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रेणुका कापुरे, उद्घाटक शिक्षणाधिकारी आहाळे, डॉक्टर विजयराव सोनोने, संस्थेचे सचिव प्राचार्य प्रकाश कापुरे यासह परिसरातील पोलीस पाटील, सरपंच, मुख्याध्यापकसह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. विद्यालय मुख्याध्यापक राका चौधरी व स्नेहसंमेलन प्रमुख अनिल बळी यांच्या मार्गदर्शनाने सांस्कृतिक कार्यक्रमातून अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित कार्यक्रम पार पडला. संपूर्ण त्रिवेणी संगम कार्यक्रमाचे यशस्वी संचालन विद्यालयाचे गणेश खरात यांनी तर आभार प्रदर्शन गॅदरिंग प्रमुख अनिल बळी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापकांच्या व स्नेहसंमेलन प्रमुख अनिल बळी यांच्या मार्गदर्शनात स्वर्गीय डॉक्टर रुक्मिणी देवी जोगदंड ज्युनियर कॉलेज प्राध्यापक घोळवे पेटकर, अंजली काटेकर, दीपक खरात, मयुरी वर्मा यासह शिक्षक अशोक अवचार, विनोद कांबळे, गणेश जायभाये, स्वप्नील लांडकर, नंदा लोखंडे मॅडम सोबतच सुधीर राऊत, राजू राऊत, अरुण गोरे, सुरेश मुंडे, मंगेश माने इत्यादींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक असे प्रयत्न केले. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.